थंडी पडली की केस गळायला लागतात, हात फिरवला की मुठभर केस निघतात, मग ही माहिती तुमच्यासाठी आहे. थंडीमध्ये केस गळती का होती? थंडीच्या दिवसामध्ये केस गळणे हा खूप कॉमन प्रॉब्लेम आहे. यामागची मुख्य कारणे ड्राय स्कॅल्प व डॅन्ड्रफ वाढणे. थंडीमध्ये त्वचा कोरडी होते, त्यामुळे स्कॅल्पमध्ये घट्ट कोंडा तयार होतो आणि केस रूटपासून सुटू लागतात. ब्लड सर्क्युलेशन कमी होणे, थंड हवेमुळे टाळूतील रक्तपुरवठा कमी होतो, ज्यामुळे हेअर रूट्सला न्यूरिशमेंट कमी मिळतो. व्हिटॅमिन डी कमी होते. हिवाळ्यात सूर्यप्रकाश कमी मिळाल्यामुळे व्हिटॅमिन डी कमी होते आणि त्यामुळे केस गळती वाढते. सीझनल स्ट्रेस, लाईफस्टाईल चेंजेस, थंडीत झोपेत बदल, पाणी कमी पिणे, गरम पाण्याने डोकं धुणे हे सगळं केस गळती वाढवतं. homeopathy केस गळतीचं खरं मूळ कारण ओळखते, म्हणजे hormonal imbalance, dandruff, stress, anaemia किंवा जेनेटिक टेंडन्सी. औषधं शरीराचं इंटरनल बॅलन्स सुधारतात आणि हेअर रूट्स मजबूत करतात. थंडीच्या दिवसामध्ये केस गळतीवर बराच फायदा होणारी काही होमिओपॅथिक मेडिसिन्स आहेत. Phosphorus, thuja, Natrum Muriaticum, Lycopodium. Hormonal बॅलन्समुळे केस गळत असतील तर हे खूप उपयोगी औषधं आहेत. ही औषधं वैयक्तिक सिम्पटम्सवर दिली जातात, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. फक्त औषधच नाही तर योग्य हेअर केअर देखील गरजेचं आहे. आठवड्यातून दोन वेळा नारळ तेल, कढीपत्ता तेलाने हलकी मसाज, गरम पाण्याने कधीही केस धुवू नका. हिवाळ्यात ही दिवसातून किमान दोन ते अडीच लिटर पाणी प्या. व्हिटॅमिन डीसाठी रोज दहा ते पंधरा मिनिटं सनलाईट घ्या. ओनियन ज्यूस आठवड्यातून एकदा प्या. थंडीमध्ये केस गळणे सामान्य आहे, पण जास्त होत असेल तर शरीराचा वॉर्निंग साईन असू शकतो. homeopathy मध्ये याचा नॅचरल व सुरक्षित उपाय आहे. अशाच काही माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा.